पद्धतीनं नियोजन करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया. अजून मी संपूर्ण भाज्या बघितल्या नाहीत, परंतु ते केळीचं जे फूल आहे, केळीचं फूल एक्सपोर्ट करतो, माहिती आहे तुम्हाला? त्याची प्रचंड अशी व्हॅल्यू आहे. इव्हन ते जो केळीचा मधली जी स्टेम आहे झाडाची, किडनी स्टोनसाठी जे सिरप बनवला जातो त्याच्यामध्ये त्याचा रस असतो. आता काळाच्या ओघामध्ये तणनाशक आलं, बाकीच्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळे आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत त्या जवळपास संपत निघाल्या. पातळीची भाजी आहे. बऱ्याच वेळा एखाद्या आपला घरी पाळलेला जर एक श्वान असेल, त्याने जर काय खाल्लेलं असेल, त्याला वोमिटिंग करायचं असेल तर तो हराळी तोडून त्याच्या गळ्यामध्ये टाकतो की जेणेकरून त्याचं वोमिटिंग झालं पाहिजे. तर अशा प्रत्येक सीझननुसार, प्रत्येक हंगामानुसार वेगवेगळे सण जे आहेत ते तशाच पद्धतीनं त्याची रचना केलेली आहे. रब्बी हंगामामध्ये आता जसं इपर्कर साहेबांनी सांगितलं की करडईची भाजी, तुम्हाला त्या काळात कालावधीमध्ये तुम्हाला जॉईंटसाठी ऑइलची गरज असते, सल्फरची गरज असते थंडीच्या कालावधीमध्ये. त्याच्यामुळे ते सण तसे आलेले आहेत. तीळ असेल किंवा आपला मकर संक्रांतीचा सण असेल, दिवाळीपासून सगळे समोरचे जे सण आहेत सगळे गोडधोडाचे सण आहेत, कुठपर्यंत, पाडव्यापर्यंत. म्हणजे शास्त्र जे पूर्वीपार जे आलेलं आहे ते काळाच्या ओघामध्ये लिहून न ठेवल्यामुळं निघून गेलं किंवा लक्षात न राहिलं, परंतु हे परत एकदा ओळख व्हावी त्या दृष्टिकोनातून शासनाचा हा महत्त्वाकांक्षी एक प्रयोग म्हटलं तरी चालेल. त्याच्यामध्ये की ओळख व्हावी आपल्याकडे कुठल्या पालेभाज्या आहेत. आजकालची परिस्थिती तर अशी आहे की शेतात गेलं तर समजणार नाही की नक्की ही खायची आहे का न खायची आहे. पहिल्यांदा इथपासून सुरुवात करावी लागेल. भविष्यातल्या पुढच्या पिढीला तर मला वाटत नाही की हे कुठं बघायला मिळेल, कारण सगळं हायटेक होत चाललेलं आहे. पालेभाज्या आता ते आळूची पानं आहेत, मार्केटमध्ये तुम्ही गेला तर 3-4 प्रकारचे आळू तुम्हाला बघायला मिळतील. मग त्याच्यामध्ये असा कुठला घटक आहे की त्याच्यामुळे जिभेला चरचरपणा येतो, हे आपल्याला म्हणजे चौकस बुद्धीने विचार करण्याची गरज आहे. माठ आहे, काठमाठ आहे, मग दोन्हीपैकी खायचा कोणता? शिगड आहे, शिगडमध्ये आंबूसपणा कशामुळे येतोय, त्याचं काय काम आहे, पातळ हे हाडांसाठी किती चांगली आहे, त्याच्यात कॅल्शियमचं प्रमाण किती आहे. जसं आपण म्हणतो की ड्रॅगनमध्ये एवढं आहे किंवा किवीमध्ये एवढं न्यूट्रिएंट व्हॅल्यू आहे, त्याच्यापेक्षाही अधिक मॉरिंगा आहे. आता काय काय ठिकाणी आमच्याकडे KFMमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे पावडरच्या संदर्भात. मग ती किती मेश असायला पाहिजे, 80 मेश असायला पाहिजे का 200 मेश असायला पाहिजे, मग मेटल डिटेक्टर त्याच्यामध्ये काय काम करतो, हे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला फक्त ह्याचे पावडर स्वरूपात जरी आपल्याला करता आलं रानभाज्याचं तरीसुद्धा चांगलं मोठं मार्केट आपल्याकडे तयार होऊ शकतं. आणि हे याची सुरुवात करायची झाली तर जे उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर लोक आहेत, टू ब्रदर्सचं नाव तुम्ही ऐकलंय? टू ब्रदर्स म्हणून एक फर्म आहे प्रायव्हेट लिमिटेड. त्यांची वेबसाईट जर तुम्ही बघितली तर म्हणजे एकदम मल्टी नॅशनल कंपन्यांना फाईट देईन अशा पद्धतीची त्यांची वेबसाईट आहे. आपला शेतकरी PFMEमध्ये करत आहे किंवा उद्योजक बनलेला आहे, परंतु अजूनही त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती नाही आहे. आणि जोपर्यंत हे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती येत नाही तोपर्यंत ते माहीत होणार नाही. म्हणून मला तरी असं वाटतं की येणाऱ्या ह्या 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा ह्या एकूण आर्थिक वर्षामध्ये जे चांगले प्रकल्प आहेत, हार्डली 5 ते 6 हजार रुपये त्यांना ॲपला लागतील, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. जेवढा निधी आपल्याला एखादा सेटअप उभा करायला लागतो त्याच्या 30% निधी हा आपल्याला मार्केटिंग ब्रँडिंगसाठी लागतो. आणि मुळात हे आपण आणि आपल्या शेतकरी उद्योजकांना सांगण्यात आपण कमी पडतो. घर जर बांधलेलं असेल तर फर्निचरला किती खर्च येतो आणि घराला किती खर्च येतो. आपलं बजेट घराचं असतं, फरशी इथपर्यंत असतं, फर्निचरचा विचार त्यावेळेस केलेला नसतो, मग शेवटी ओढाताण होते. म्हणून हा अगोदर विचार करायला पाहिजे की आपल्याला अधिकचा 30% निधी हा राखीव प्रत्येक गोष्टीमध्ये ठेवला पाहिजे, तर आपल्याला पुढे त्याच्यामध्ये सक्सेस मिळेल. नाहीतर मग हेमंतरावकडनं मी थोडे मागायचे, त्याच्याकडनं थोडेफार मागायचे, हेमंतराव तर देणार नाहीत. पण एक विषय असा येतो की आपल्याकडे काही ना काही प्रमाणामध्ये अधिकचं कुठलं तरी एक गोष्ट असायला पाहिजे, भले तुमची टेक्निकलच्या संदर्भातली असो, निधीच्या संदर्भातली असो किंवा इतर कुठल्याही संदर्भातली असो, तरच तुम्हाला लोक विचारतात. आता ह्याच्यामध्ये अशा काही वनस्पती आहेत जे स्नेक बाईटसाठी पण वापरतात, जो आपल्याला अकॅडमिकमध्ये ऑलरेडी झालेलंच आहे ते, म्हणजे एक पूर्ण काय म्हणू, एक कोर्सच आपल्याला पूर्ण त्याच्या संदर्भातला आहे, वीड मॅनेजमेंटच्या संदर्भात डिग्रीला. ही गरज आपल्याला ह्याच्यासाठी अशी आहे की आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या नोटबुकमध्ये हे लिहून.
रानभाज्यामध्ये आपल्याला उपलब्ध होतात आणि ह्या पालेभाज्या काळाच्या ओघामध्ये थोड्याशा लुप्त होत चाललेल्या आहेत आणि त्याचं पुन्हा एकदा संवर्धन करण्यासाठी किंवा त्याचं पुन्हा आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे आपण म्हणतो की या पालेभाज्यांचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणावरती किंवा ह्या रानभाज्या याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती सुरू झाला पाहिजे. याचं बियाणं आपल्याला संवर्धन करून जर ते लागवडीखाली आणता आलं तर त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रयत्न करायचे की ज्या चांगल्या प्रकारच्या भाज्या आहेत ज्याच्यामध्ये चांगली औषधी गुणधर्म आहेत, आहारशास्त्रीय गुणधर्म आहेत. आता त्याच्यामध्ये जर आपण बघितलं की आपलं भुईआवळ्यासारखी भाजी आहे, त्या वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत की ते आता कपाळपुडी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, अशा ह्या औषधी गुणधर्म असणाऱ्या ह्या भाज्या आहेत की ज्याचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण असं आहे. आज वेगळ्या वेगळ्या ज्या फार्मास्युटिकल कंपनी आहेत त्याला ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी असते. आपलं अश्वगंधासारखी भाजी आपण वापरतो किंवा आगाडा आपण वापरतो, त्यावर शेतामध्ये आपण बघितलं तर काटे रिंगणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती दिसते किंवा गोखरू आपल्याला हे दिसतं. तर ह्याची आपण हे रानभाजी म्हणून आपण ह्याचा वापर करतो. पण आज तुम्ही बघितलं तर फार्मास्युटिकल कंपन्या ह्याला खूप मोठा दर देऊन ते विकत घेतात आणि परंतु ज्या वेळेला हे की आदिवासी भागातून किंवा इतर रानावनातून ते शेतकरी ते त्या भाजीपाला त्या कंपन्यांना पुरवतात, अशा पद्धतीच्या म्हणजे औषधी वनस्पती असतील रानभाज्या टाईप, परंतु त्याला अतिशय कमी दर मिळतो. पण जेव्हा त्याचं जे महत्त्व आहे, कारण काय होतं की ते कंपन्या त्यांच्याकडून त्या दरामध्ये अपेक्षित असणारे घेत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचं थोडंसं या संवर्धनामध्ये थोडासा अडथळा येतो. आता कुठंतरी ही गोष्ट ह्याच्यावरती येऊन त्याच्यासाठी मग आपला महाराष्ट्र शासन कृषी विभाग ह्याच्यासाठी प्रयत्न करतोय की हे कुठंतरी ह्याला महत्त्व आलं पाहिजे आणि कुठंतरी मीडियावरती हे येऊन ह्या ज्या रानभाज्या आहेत ह्या पूर्णपणे शहरी भागामध्ये जाऊन आपल्या सर्वांचं जो आहार आहे त्याच्यामध्ये आल्या पाहिजेत आणि आपल्या सर्वांच्याच आरोग्यासाठी त्याचं जे महत्त्व आहे हे तिथंपर्यंत गेलं पाहिजे ह्या उद्देशानं हा रानभाज्याचा महोत्सव भरवलेला आहे. तर या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. आयोजकांनी मला या ठिकाणी संधी दिली पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक नसायचं, कुठल्याही बिना औषधी असायचं. त्या रानभाज्या त्या चवीलाही त्यावेळेला छान होत्या आणि त्याचे औषधी गुणधर्म इतके होते की ते कोणत्याही जास्त दवाखाना करण्यापेक्षा ह्या रानभाज्या खाऊन किंवा इतर आपले धान्य वगैरे त्याचं आंबील, आपलं हुलग्याचं माडगं असं त्या प्रकारे जे आपल्या शरीरासाठी जे उपयुक्त होतं, औषधीय होतं, ते सगळं करत होते. पण आजकालच्या पिढीत आपण हे सगळं करत नाही किंवा आपल्या घरातही कुणी करत नाही. आपण फक्त हे बघतोय, फक्त आपण यातल्या ठराविक भाज्या फक्त यूज करतो, पण जास्त आपण यातल्या भाज्या आपण यूज करत नाही.
काढू का?
तरी पण याच्यामध्ये जे आहेत भाज्या, आपल्या शेवगाच्या आपण शेवगाच्या शेंगाची पण भाजी करतो आणि शेवगाच्या
काढू का? बसा तुम्ही, काढतो. ॲपमध्ये घेतो. रेंज नसेल थोडं.
कोणत्या गावात जाते
पानांचीही करतो. त्या शेवगाच्या पानांच्या भाजीत आपण कॅल्शियम इतक्या प्रमाणात आहे की ते शरीरासाठी प्रत्येक महिलांसाठी तर खूप उपयुक्त आहे ती भाजी.
कोणत्या गावात जाते? फलटण टाकलं आता ह्यांनी खाऊ वाटते गायांच्या पोळी टाकू का मग?
दुसरी एक आहे सराटा भाजी.
हा.
सराटा भाजीमध्ये तर ती म्हणजे ज्या वेळेला महिलांची डिलिव्हरी होते त्यांना ते जे कमरांचा ह्याचा त्रास असतो ना, त्यामध्ये जर ते सराट्याची भाजी खाल्ली ना तर ते कमराचं दुखणं 100% जातं त्याचं आणि कमी होतं प्रमाण. परत तुमची ते चिंगळ भाजी आहे, परत कपाळफोडी भाजी आहे, आपण करटली आता आपल्याला बाजारात आपण जर गेलो ना ह्याच्या मंडईमध्ये तरी आपल्याला करटोई, करडू, कुरडू भाजी अशा भेटतात आपल्याला. तर त्या प्रत्येकाने त्या घ्याव्यात भाज्या आणि त्या घरी करायला लाव्यात. आणि जरी कुणाला माहिती नसेल कशा करायच्या तर यूट्यूबवर त्या प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे, आपण ते बघून त्या करू शकतो भाज्या. डेसाचे आपण पानांची पण भाजी करतो आणि त्याच्या कंदमुळांची पण भाजी करतो. तर त्याच्यामधून पण जे फायबर आपल्याला शरीराला आवश्यक आहे ते भेटतात. केळफूल आहे, परत अजून आळूची पानं, त्याच्या आळूचं फतफद म्हणजे आळूच्या पानांचं जे आपण पातळ भाजी असते तेही उकडून आपण ते करू शकतो आणि त्या आळूवड्या पण करू शकतो. त्याने काय होतं तर आपल्या पोटात कधीतरी असं केस गेलेला असतो तर ते केस पूर्णपणे जाळायचा आळूच्या पानात एवढं जास्त गुणधर्म आहे, एवढं सगळं त्याचा आपल्याला फायदे आहेत. धन्यवाद. मला एवढंच.
सांगण्याचा उद्देश आहे की जसं अन्नधान्यामध्ये हरितक्रांती झाली तशी काही कालावधीमध्ये भाजीपाल्यामध्ये बी हरितक्रांती झाली. आणि हरितक्रांती होत असताना जे आपले पूर्वजी, आपले आजोबा असो, पणजोबा असो किंवा त्याच्या मागची पिढी की त्यांच्याकडे जर आपण पाठीमागे जर जाऊन खोल बघितलं तर ते काय खात असतील ह्याच्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष जाऊ शकतं. आणि त्यावेळेस काय आपण असं म्हणू शकत नव्हतो की त्यावेळेस भेंडी होती, गवार होती किंवा कारलं होतं, दोडका होता, ह्या भाज्या काय किंवा अशा भाज्या सगळ्यांच्याच वाट्याला येत असतील अशा गोष्टी नव्हत्या. त्या काळी आपण बघत होतो की जरी शेतकरी वर्ग असला तरी सगळ्यांच्याकडे पूर्वी सुद्धा शेती नव्हती. काही असा वर्ग होता की तो जंगलामध्ये, माळरानामध्ये जाऊन अशा भाज्यांचं काय करायचा, हुडकायच्या भाज्या आणि त्या भाज्या आणून त्यावेळेस त्या भाज्या करून त्यांना खायला लागायच्या. त्यामधल्याच ह्या वेगवेगळ्या भाज्या त्यांनी सांगितल्या, जेणेकरून की काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आहेत त्यांची नावं, परंतु काही जुन्या अशा भाज्या आहेत की त्याची नावं सुद्धा आपल्याला माहीत नाही. आता सांगायचा उद्देश म्हणजे माझ्या बी जीवनामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत. आमची बिकट परिस्थिती होती एकेकाळी, पण दोन जमिनीच्या बाजू होते की आमच्याकडे पशुधन असायचं, गरिबी खूप असायची, काडाचं घर असायचं, पाऊस पडला तर संध्याकाळी वडील यायचं, त्याला असे चारी बाजून माती लावायची, काड टाकायचे किंवा गोणपाट टाकायचे, त्याच्यावरती झोपायचो. परंतु गोधन होतं, गायींची संख्या चांगली आमच्याकडे होती, त्यामुळे आमची दिवाळी तुपात व्हायची, परंतु खायला भाजी आम्हाला नसायची. काय करायची, भाजी खायला नसायची. कुठेतरी थोडंसं तेलाचं कसं असायचं, एक किलो तेल आणलं तर साधारण एक महिना दीड महिना ते तेल घालवायला लागतं. जी आपलं कॅक्टसमधलं हे असायचं बघा, त्याला म्हणतो ती गायींच्या ह्यासाठी वापरायच्या अशा डिंगऱ्या डिंगऱ्या असायच्या, त्या डिंगऱ्याची सुद्धा भाजी आम्ही एक वेळेस खाल्लेली आहे. तर अशा त्या काळीच्या गरजेनुसार आपल्याला त्या भाज्या उपलब्ध होत होत्या आणि आपण खात होत होतो. आज परिस्थिती बघतो की भेंडीच्या बाबतीत बघा, वांग्याच्या बाबतीत बघा, मार्केटमध्ये आपला शेतकरी परवा दिवशी औषध मारलेलं असतं आणि तिसऱ्या दिवशी आपल्याकडे भाजी खायला येत असते, वांग्याची, गवारीची म्हणा किंवा भेंडीची, आणि आपण ती तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीच आपल्या आहारामध्ये ती घेत असतो. आपलं एवढं डोळं झाकलेले आहेत की बाबा आपण काय खातो ह्याचं आपल्याला सुद्धा कुठं भान राहिलेलं नाही. म्हणूनच कुठंतरी आदिवासी भागातल्या लोकांची जागरूकता, त्यांच्यासाठी हा दिवस साजरा केला आणि पुन्हा एकदा आपल्या संस्कृतीकडे जाण्याचा आणि आपल्याला ज्या पुराणतत्वातल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांच्याकडे आपल्याला वळण्याचं हे एक केंद्रस्थान बनलं. आणि अशा ह्या भाज्या आपल्या आहारात असणं काळानुसार गरजेचं आहे. जसं की बघितलं की मी परवा दिवशी एक पुस्तक वाचलं की वेगवेगळ्या मुद्रा आहेत त्या प्रत्येक बॉडीचा जो ऑर्गन आहे ना त्या ऑर्गनसाठी त्याचं कार्य कसं चांगलं सुस्थितीत चालावं यासाठी प्रत्येक एक वेगवेगळी मुद्रा आहे. आणि त्या मुद्रेबरोबर त्यांनी एक वर्णन केलं होतं की त्या मुद्रेबरोबर तुमच्या आहारात कुठली भाजी असावी ह्याचं सुद्धा त्यांनी वर्णन केलं होतं. आता एवढं मला डीपमध्ये सांगता येणार नाही, परंतु त्याचं भाजीशी सुद्धा शास्त्र त्यांनी जोडलं होतं. म्हणजे त्या काळी सुद्धा महत्व भाज्यांना होतं आणि त्या आहारात जात होत्या. तर सांगायची गोष्ट की आपण सुद्धा, मी म्हणतो जास्त नाही, परंतु ज्या तोंडावरती जरी असलेल्या भाज्या आहेत त्या, जसे की तुमचे तांदूळचे आहे, तुमचे मेथी आहे, चाकवत आहे, करडी आहे. करडईची तर भाजी प्रचंड रब्बी सीझन आला की प्रचंड प्रमाणात भाज्यांचा म्हणजे एक एक दोन दोन दीड दीड महिना त्यांचा शेतकऱ्यांचा तो भाजीवरतीच उदरनिर्वाह असायचा. तर अशा भाज्या आहेत, करडईची भाजी असो, तुमचे चिगळ असो किंवा टोमॅटोसारखी जी भाजी आहे त्यांचा भाजीचा भाजीमध्ये आहारामध्ये आपला वापर होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण म्हणतो की भाज्या नसत्या खाव्या त्या करून असं बी नाही, त्याचं सांगड आपण जसं की भाजीचे आपण आळूचे कसे पान आहेत ते जे आपण म्हणलं की जसं आरिफा मॅडम म्हणलं की पातळ भाजी बी होती आणि त्याच्या वड्या बी होत्या. तसे आज बघतो की आपण परवा दिवशीच्या कार्यक्रमामध्ये पालकाचे काय खाल्ले, पुऱ्या खाल्ल्या. तसं सुद्धा आपण भाजीचा आहारामध्ये वेगळ्या पद्धतीने उपयोग करून आहारामध्ये भाजी खाऊ शकतो. जसं की पालक आहे, वेगवेगळ्या परत तुम्ही सांगतो मेथीचे परोठे असतात ना, अशा वेगवेगळ्या पद्धतीने क्रिएटिव्हिटी वापरून आपण त्या आहारामध्ये आपला भाजींचा वापर करू शकतो. तर मी सगळ्यांनाच विनंती करतो की आपण सगळ्यांनी आता थोडंसं जागरूक राहणं गरजेचं आहे. आहारामध्ये मी म्हणतो जेवढ्या शक्य होतील तेवढ्या रानभाज्या आपल्या आहारामध्ये येणं गरजेचं आहे. ना की बाबा रोज वांग ना रोज भेंडी ना रोज कोबी ना फ्लॉवर असं जर केलं तर आपण सल्ला द्यायला सुद्धा शेवट उरणार राहणार नाही. याची सगळ्यांनी लक्षता घ्यावी आणि सर्वांनाच आपल्या आहारात जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आपल्या ह्या रानभाज्या आपल्या आहारामध्ये घ्याव्या अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि या रान महोत्सवाच्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम संपन्न झाला हा छोटाच परंतु एकदम सुंदर असा हा कार्यक्रम. इथे बसण्याची व्यवस्था, इथं बॅनर लावलेला आहे, मध्ये रानभाज्यांचा एक चांगला टेबल आहे. ही जी अरेंजमेंट आहे एकदम उत्तम पद्धतीने केलेली आहे. त्याबद्दल जे आपले BTM आहेत त्यांना, त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करणारे आपले जे आपले आदरणीय तालुका कृषी अधिकारी आहेत साहेब आहेत, मंडल कृषी अधिकारी आहेत, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि हा छोटासा कार्यक्रमाला इथं मला उपस्थित राहून मार्गदर्शन करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती.